मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय घडामोडीला चांगलाच वेग आलेला आहे. पुढील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आणि याच धर्तीवरती प्रत्येक पक्ष आपापली तयारी जोरदार करताना दिसत आहे. Eknath Shinde, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं महायुती सरकार बऱ्याच ठिकाणी आता फोडाफोडीच्या राजकारणात जे व्यस्त आहे, या आता अंतर्गत फोडाफोडीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी एकनाथ शिंदेंची गरज होती आणि एकनाथ शिंदेंना सर्वतोपरी भारतीय जनता पक्षाने मदत करत गुजरात, गुवाहाटी, गोवा वाया मुख्यमंत्री पदावरती बसवण्याचं कार्य केलं. या ठिकाणी मुंबई महापालिका, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर अशा बऱ्याच निवडणुका या ठिकाणी पार पडणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी दिवाळीनंतर सुरू होणार आणि जानेवारीच्या शेवटपर्यंत सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुका पार पाडायच्या आहेत. त्यानुसार प्रत्येक पक्षाने आपली जोरदार तयारी चालू केलेली आहे. Eknath Shinde यांच्या माध्यमातून शिवसेना फोडत या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान आहेत. मात्र मुख्यमंत्री असतानाचा कारभार आणि उपमुख्यमंत्री असतानाचा कारभार यामध्ये फरक जाणवतोय. भारतीय जनता पक्षाने हळूहळू शिंदेंची ताकद कमी करण्याचं कार्य चालू केलेलं आहे. यातच Eknath Shinde यांचे जे सहकारी आहेत त्यांच्या विरोधात विरोधकांना माहिती पुरवण्याचं कामही भारतीय जनता पक्षातील नेते करत असल्याचा आरोप या ठिकाणी केला जातोय. तर उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांच्यामधली लढाई आता सुप्रीम कोर्टाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हाचा निकालही लवकर लागणारच आहे. त्यापूर्वी भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेंची ताकद कमी करून त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये थांबवायचं आहे. या ठिकाणी त्यांचे सहकारी ज्या विश्वासाने सोबत गेलेले आहेत त्यांची मात्र आता चांगलीच धाकधूक वाढलेली आहे. Eknath Shinde यांचा बालेकिल्ला म्हणजेच ठाणे जिल्हा. या ठाणे जिल्ह्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका येते आणि या नवी मुंबईमध्ये वर्चस्व आहे ganesh naik यांचं. ganesh naik यांनी थेट आव्हानच एकनाथ शिंदेंना दिलेलं आहे. एकनाथ शिंदेंना त्यांनी रावणाची भूमिका या ठिकाणी दिलेली आहे, अहंकारी रावण म्हटलेला आहे. त्याचबरोबर ते Eknath Shinde लॉटरीने मुख्यमंत्री झाले होते, कर्तृत्वाने नाही, हेही ते बोलायचं विसरले नाही. आणि हे सर्व बोलत असताना ganesh naik यांना देवेंद्र फडणवीस यांचं संपूर्ण या ठिकाणी ताकद आहे असं दिसून येतंय. कारण की भारतीय जनता पक्षामध्ये आज कोणीही देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे जाऊन बोलू शकत नाही. ganesh naik यांनी थेट शिंदेंना अंगावर घेतलेला आहे आणि गणेश नाईकांनी ठाणेमध्ये, पालघरमध्ये आणि नवी मुंबईमध्ये जो जनता दरबार घेतला जातो त्यांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवायचं काम चालू केलेलं आहे आणि याच्या विरोधात एकनाथ शिंदेची शिवसेना कोर्टात सुद्धा गेलेली आहे. मात्र ganesh naik यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता आणण्याची ताकद माझ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला युतीची गरज नाही आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या रेंजचा कोणताही नेता या ठिकाणी नाही. इनडायरेक्टली त्यांना म्हणायचं आहे एकनाथ शिंदेंची रेंज ही माझ्यापेक्षा खूप कमी आहे, मी या ठिकाणी ज्येष्ठ आणि मी म्हणेल तेच होणार. याचवरून आता Eknath Shinde यांच्या शिवसेनेने थेट स्पष्टच भूमिका घेतलेली आहे. आम्हालाही यापुढे युतीमध्ये लढण्याची इच्छा देखील राहिलेली नाहीये. ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या ठिकाणी आम्ही स्वतंत्र निवडणूक लढू. मात्र बी एम सीची निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाची आणि त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंची त्यांना फार गरज आहे. म्हणून मुंबई महापालिका वगळता इतर ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनावरती या ठिकाणी युती होणार की नाही होणार हे ठरणार आहे. जवळपास नवी मुंबई आणि ठाण्याच्या याच बालेकिल्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते ganesh naik यांनी उठाव केल्यामुळे आणि विरोधात भूमिका घेतल्यामुळे या ठिकाणी युती होणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. यानुसारच Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केले जात आहेत आणि पॅनलनुसार आपलेही या ठिकाणी उमेदवार तयारी देखील जोरदार सुरू आहे. या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना विचारलं असता या ठिकाणी ganesh naik यांच्यामुळे युती होणार नाही हे नक्की झालेलं आहे आणि तशी तयारी आम्ही करतोय. मात्र देवेंद्र फडणवीस आणि शिंदेच्या बालेकिल्ल्यातच युती तुटल्याचं पुढे येत आहे.